धाराशिवच्या लोहारा तालुक्यातील होळी गावातून एक बातमी समोर येते. येथील अल्पभूधारक शेतकरी तुकाराम प्रल्हाद बिराजदार यांच्या चाळीस आर जमिनीवर बी एन पीक पॉवर या सौर ऊर्जा प्रकल्प कंपनीने अतिक्रमण करत पूर्ण शेतजमीन हडप केल्याचा आरोप शेतकरी बिराजदार यांनी निवेदनाद्वारे केला आहे. तर माझी जमीन मला परत न भेटल्यास या सौर ऊर्जा प्रकल्पात माझ्या शेतजमिनीवर आत्महत्या करणार असल्याचा इशारा त्यांनी स्थानिक प्रशासनाला दिला आहे.
काय मी परवानगी काय द्या नाही, काय माझ्या सातबारा हे माझी सही काय काहीच दिलेली नाही. ते न विचारता एका रातात खडी केली ती कंपनीनं.
त्याच्या वावरात चाळीस गुंठ्यावर पूर्ण अति अतिक्रमण झालेलं आहे, ही जमीन आहे तिची. हा, रडलो नाही, फिरलो नाही, ह्याला बोला येत नाही. बोललं की मग कोण काय असं साहेबांनी दिलं असा लट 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 कापतंय.
येणाऱ्या आठ दिवसात सरकार नाही दखल घेतलं ह्या सौर ऊर्जेच्या खांबाला मी फाशी घेऊन मरणार.
चोरी बिरी केला का साहेब? चोरी केलं का ना? चोरी केला नाही. ह्यानं ह्याची जमीन गेल्या, ह्याच्या आत्मा जवळ आलंय. ह्यानं शेवट आत्महत्या करतो मला. ह्याला आतापर्यंत मी जगवीत आणला. काय न्याय देईल कंपनी? काय सरकार न्याय देईल? काय तहसीलदार कलेक्टर न्याय देईल?
या शेतकऱ्याचं जर अं, त्यांच्या मनासारखं नाही झालं ते मरून जाईल ना बिचारा. एक एकर जमीन त्या बिचाऱ्याच्या नावानं आणि ते बी जर अधिकृत म्हणजे अनधिकृतपणे जर अतिक्रमण करून घेतलं तर ह्यानं खाणार काय, पिणार काय, राहणार कसं?
दिनांक सोळा जून रोजी उमरगा तहसीलदार यांना पीडित शेतकरी तुकाराम प्रल्हाद बिराजदार यांनी बी एन पीक कंपनीने शेतजमिनीत अनधिकृतपणे सौर ऊर्जा प्रकल्प बसवल्याबाबत निवेदन दिले असून या निवेदनात म्हटले आहे की मौजे होळी तालुका लोहारा येथील मी रहिवाशी तुकाराम बिराजदार असून माझ्या नावे मौजे होळी शिवारात गट क्रमांक सत्तर एक मध्ये चाळीस आर जमीन आहे. परंतु माझ्या जमिनीत माझी कसलीही संमती न घेता किंवा कसलाही लेखी करार करून तथा मोबदला न देता मे पीक पॉवर कंपनीचे मुख्य भूसंपादन अधिकारी तथा कंपनीचे कायदेविषयक सल्लागार पंडित लंगर यांनी माझ्या शेतात सौर ऊर्जा प्रकल्प सुरू केले आहेत. त्या संबंधित आवश्यक सर्व यंत्रणा माझ्या जमिनीत बसविण्यात येत आहेत असा आरोप अल्पभूधारक पीडित शेतकऱ्याने कंपनीवर केले आहेत. पुढे म्हटले आहे की मी एक अल्पभूधारक शेतकरी असून शेती हेच माझ्या उदरनिर्वाहाचे साधन आहे. हा प्रकल्प कार्यान्वित झाल्यापासून माझ्या कुटुंबाची उपासमार सुरू झाली. कंपनीने मला विचारात न घेता परस्पर माझी जमीन हडप करून माझ्या जमिनीत सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करून माझ्यावर प्रचंड अन्याय केला आहे. त्यामुळे मी आणि माझे कुटुंब खूप मानसिक आणि आर्थिक तणावात आहे.
सत्तर अब्लिक एक मध्ये चाळीस आर माझ्या नावावर आहे आणि इथं मी बसलो ह्या ठिकाणी आहे आणि ह्यांनी काय हे करणार ते आणि प- प्रशासन बी काय माझी दखल घेणार ते. अतिक्रमण सो सोलार झालं नाही. प- काय मी परवानगी काय द्या नाही, काय माझ्या सातबारा हे माझी सही काय काहीच दिलेली नाही. ते न विचारता एका रातात खडी केली ती कंपनीनं. आता आम्ही जसं कंप्लीट केलं तसं प्रत्येक शुक्रवारी तिथं जाऊन आम्ही जाऊन येऊ लाव, कोण आमचं दखल घेणं झाले काहीच नाही. माझ्या नावावर एकरभर जमीनच आहे साहेब, मी का करू का खाऊ? आता इथं माळवं करून खात होतो, हे सगळंच कंपनीनं बंद पडले साहेब. इथं आलो तर बी कोण कंपनी दखल घेणार काय नाही, पोलीस लावून दबाव आणलं ते. येणाऱ्या आठ दिवसात सरकार नाही दखल घेतलं, ह्या सौर ऊर्जेच्या खांबाला मी पाशी घेऊन मरणार.
प्रत्येक शुक्रवारी उपविभागीय अधिकारी या संदर्भात बैठक घेतात आणि नागरिकांच्या अडचणींचे समाधान करतात. त्यामुळे मी सतत लोहारा तहसील कार्यालयास पाठपुरावा करत आहे, परंतु आजपर्यंत माझ्या कुटुंबास न्याय मिळाला नाही, असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
हे तुकाराम प्रल्हाद बिराजदार आमच्या गावातला अत्यंत गरीब शेतकरी. आता गेल्या दोन तीन महिन्यापासून यांचा कंपनीच्या विरोधात लढा चालू आहे. तहसील असेल, कलेक्टर ऑफिस असेल, उपविभागीय अधिकारी कार्यालय असेल, सारखा हा माणूस हे अर्ज, सातबारे, टोच नकाशा घेऊन फिरतोय आणि म्हणतोय माझी चाळीस गुंठे चाळीस आर जमीन माझ्या नावावर आहे, पण कंपनीनं माझी कसलीच परमिशन घेतली नाही, कसलं संमती दिलेलं नाही, कसलं करार केलेलं नाही, कुठला मावेजा उचललेला नाही, पण अचानकच माझ्या शेतात सौर ऊर्जेचा प्लांट बसवलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं कंपनीला आता विचारायला गेलं की कंपनी म्हणते यांचं कब्जात नाही किंवा काय काही असेल, कब्जा असेल नसेल, पण सातबारा त्याच्या नावानं आहे, आठला जमीन त्यांच्या नावानं आहे, तोच नकाशाला सगळं व्यवस्थित दाखवतंय. तर
असं किती शेतकऱ्यासोबत केलंय कंपनीनं गावात?
माझ्या माहितीप्रमाणे तर आता हा शेतकरी एकच माझ्यापर्यंत आलेला आहे. त्यांनी गेल्या म्हणजे दोन चार महिन्यापासून सारखं तहसील वगैरे पंचायत समितीला, तहसीलला किंवा कलेक्टर ऑफिसला चकरा मारतात, अर्ज घेऊन आले होते. मी त्यांचा अर्ज बघितलो वाचून, तर त्यांची आतापर्यंत कोणीच दखल घेणार ना, पंचायत समिती घेणार ना, तहसील घेणार ना, जिल्हाधिकारी कार्यालय घेणार ना, उपविभागीय अधिकारी यांची दखलच घेतली जात नाही. सरकार तर शेतकऱ्याच्या निव्वळ जीवावरच उठल्यासारखं, शेतकऱ्यावर जर खरंच खरं कोण अन्याय करत असेल तर सध्या सरकार खूप अन्याय करते, कारण शेतकऱ्याचं काही असू द्या त्यांचं कोण ऐकूनच घ्यायला तयार नाही. आणि त्याच्यामुळे असे गरीब शेतकरी उद्या ह्या शेतकऱ्याचं जर त्यांच्या मनासारखं नाही झालं ते मरून जाईल ना बिचारा. एक एकर जमीन त्या बिचाऱ्याच्या नावानं, आणि ते बी जर अधिकृत म्हणजे अनधिकृतपणे अतिक्रमण करून घेतलं तर ह्यांना खाणार काय, पिणार काय, राहणार कसं?
कंपनीने केलेले अनधिकृत सौर ऊर्जा प्रकल्पाचे बांधकाम त्वरित रद्द करून त्वरित बंद करून मला न्याय द्यावा, अन्यथा या प्रकरणात विलंब झाल्यास मी तुकाराम प्रल्हाद बिराजदार दिनांक सत्तावीस जून रोजी तहसील कार्यालय लोहारा या ठिकाणी आमरण उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा प्रशासनाला निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
साहेब, ह्याची शेती का कम से कम वीस वर्षापासून शे- शेती करतो मी. ते माझी जमीन कडला आहे. ह्या ह्या सौर ऊर्जानं अतिक्रमण केलंय, आम्हाला माहित नव्हतं. मागून आम्ही आ- आर म्हणजे काय ते आपण पीक पाणी करतो ना, त्या पीक पाण्यावर आमची जमिनीकडे निघाली. ह्या आज मी तीन महिने झाले ह्याच्या मागे लागलेला आहे. कोणी दखल घ्यायला तयार नाही, कोण त- तला- तहसीलदार घ्यायला तयार नाही, कलेक्टर घ्यायला तयार नाही आणि आमची दखलच कोण घेईना आजपर्यंत. आम्ही आतापर्यंत तीन महिने झालं झटला लाव आणि कोण गावातलं कोण पुढारी कोण बोलत नाही, कोण काही बोलत नाही, सरपंच बोलत नाही, कोणी काही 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 बोलत नाही. चाळीस चाळीस गुंठे याच्या- याच्या नावावर आहे. चाळीस गुंठ्यावर पूर्ण अति अतिक्रमण झालेलं आहे ही जमीन आहे तिची. हा, रडला फिरला, ह्याला बोला येत नाही. बोललं की मग कोण काय असं साहेबांनी दिलं असा लट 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 कापतं. ह्याच्या भोगमामध्ये ह्याची मालकीन मेलेली आहे. ह्याने ह्याची मालकीन मेल्यापासून ह्याचे हातपाय कापते ते. ह्याची कोण दखल घेणार गरीबाची? गा- म- मराठ्याचा आपण मराठी को- कोण सुद्धा दखल घेणार ते? कोण बोला येईना, कोण चाला येईना ह्या काय गरीबाच्या ह्याच्यावर. आणि कंपनीला गेलं तर कंपनी काय म्हणते, पोलीस वाट लावून देते आहे. बघा, तुम्हाला पोलीस लावून ह्याला म- मध्ये घालीन, हे करीन. आम्ही का चोरी बिरी केला का साहेब? चोरी केलं का ना? चोरी केला नाही. ह्यानं ह्याची जमीन गेल्या, ह्याचा आत्मा जवळ आलाय. ह्यानं शेवट आत्महत्या करतो मला. ह्याला आतापर्यंत मी जगवीत आणला. काय न्याय देईल कंपनी, काय सरकार न्याय देईल, काय तहसीलदार कलेक्टर न्याय देईल, ती आमची ज- समोर करू. आम्ही आठ दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे ना. शेवट जर ह्यानं न्याय नाही दिला, शेवट काय सौर ऊर्जाला ह्यानं पपाशी घेऊन मरणार आहे.
बंदरा शेजारी शे- उजव्या साईडला शिवरस्ता आहे तेहतीस फुटाचा आणि ते अतिक्रमण केलं ते शे- सौर ऊर्जावाल्यानं आणि रस्ता सोडला ते आठ फुटाचा साहेब. आता जाणार कसं, येणार कसं खाल्ले लोक आणि मला त्रास पण होला इकडे.
बरं, आता तुमचं शेताला लागून जे शिव रोड आहे, शिव रोडला लागून शेतकरी कोण आहेत?
हा. आणि तुकाराम बिराजदार सत्तर अब्लिक एक आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Lohara, Dharashiv.